Mahashivratri उपवासासाठी खास एनर्जीने भरलेली ड्रायफ्रूट स्मृ स्मूदी मी तुम्हाला घेऊन येत आहे. या स्मूदीमध्ये आपण ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत. शिवाय ही आरोग्यासाठी खूप चांगली आहे. तेलकट तुपकट काही खाण्यापेक्षा ही स्मूदी जर आपण एक ग्लासभर घेतली तर आपल्याला बराच काळ भूक लागत नाही पहा. शिवाय भरपूर त्याच्यामध्ये व्हिटॅमिन्स असतात. वजन कमी करण्यासाठी या स्मूदीचा उपयोग होतो. त्यामुळे आपण ही स्मूदी जरूर ट्राय करा. आता नमस्कार, मी प्रतिभा, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. मी तुम्हाला हे ड्रायफ्रूट्स दाखवलेले आहेत. यापैकी तुमच्याकडे काही ड्रायफ्रूट्स नसतील किंवा एक्स्ट्रा काही असतील तर तुम्ही ते वापरू शकता पहा. ड्रायफ्रूट्स हे तुम्ही कमी जास्त करू शकता, जसे असतील तसे घेऊ शकता पहा. आता इथं आपण जे काजू दाखवलेले आहेत ते तोडूनच घ्यायचे आहेत, आपल्याला तुकडा पाडून घ्यायचे आहेत, कारण जर मध्ये जाळी वगैरे जर असेल तर आपल्याला मग ती कळत नाही. त्याच्यामुळे अशा पद्धतीने हे ड्रायफ्रूट्स मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आता एकेकाचं पाहू आपण. हे सुरुवातीला तुम्हाला काजू दाखवलेले आहेत मी, त्याच्यानंतर जरदाळू आहेत पहा, शेजारी त्याच्या प्रोसेस केलेले आहेत ते. हे जरदाळू आहेत, प्रोसेस केलेले आहेत ते. नंतर ते अंजीर आहेत पहा, अंजीरचे दोन आपण इथं काप घेतलेले आहेत. त्याच्या शेजारी खजूर आहे पहा, चार खजूर घेतलेले आहेत. नंतर त्याच्या शेजारी बदाम आहेत, बदामच्या शेजारी ब्राझील नट आहेत, ते थायरॉईडसाठी फार उपयोगी आहेत पहा. थायरॉईड ज्यांना आहे त्यांनी रात्री भिजत टाकून सकाळी जर खाल्ले तर फार फरक पडतो त्याने. नंतर त्या मनुका आहे, त्याच्या शेजारी काळे मनुका पण आहेत. नंतर ते पिस्ते आहेत आणि मध्ये अक्रोड आहेत पहा. अशा पद्धतीने हे सगळं आपल्याला एक पाच ते सहा तास भिजवायचं आहे. समजा जर सकाळी स्मूदी करायची असेल तर तुम्ही रात्री भिजायला टाकलं तरी चालेल, संध्याकाळी करायची असेल तर सकाळी भिजायला टाकलं तरी चालेल. एक सहा ते सात तास भिजले पाहिजेत पहा. आता आपण हे गोड जे पदार्थ आहेत ते सगळे एका वाटीमध्ये भिजायला टाकणार आहोत. खजुराचं ते देठ काढून घ्यायचे. क्वाल सगळं चांगल्या क्वालिटीचं सामान वापरायचं आहे पहा. मनुके वगैरे पण याच्यात घेऊन टाकू आपण. तसे ब्राझील नट चांगले भिजायला पाहिजेत, मिठाच्या पाण्यात भिजवतात तसं पाहायला गेलं तर ते पण मी आता याच्यातच टाकलेत. ते धुवून घेऊ पहा आपण सुरुवातीला. हे कुठलाही पदार्थ धुवून वापरलेला चांगला असतो. स्वच्छ धुवून घेतले चांगले आपण.
त्याच्यामध्ये पाणी टाकू आता. तर हे हे जे ड्रायफ्रुट्स आहेत हे वेगळे भिजायला टाकणार आहोत आपण, कारण याचा जो चॉकलेटी कलर येतो तो ह्या पिस्त्यांना लागू शकतो पान त्याचे काळपट दिसतात. मग याचं चॉकलेटी पाणी निघतंच भिजायला टाकल्यावर, कारण आणि त्याची सालं पण काढणार आहोत आपण. काजूचे काही सालं काढायचा प्रश्न येत नाही. हे चॉकलेटी कलरचं पाणी बसलं का ते काळपट दिसतं. फक्त धुवून घेऊ आपण, वेगवेगळे त्यासाठी भिजायला टाकू. हे हे भिजवल्यानंतर याची गुणवत्ता वाढते पहा आणि आपल्याला त्याचा फायदा होतो. क तसेच खाण्यापेक्षा शिवाय वयस्कर माणसांना उपवास असल्यानंतर स्मूदी दिल्यानंतर त्यांनाही बराच काळ भूक लागत नाही, सगळे व्हिटॅमिन मिळतात, त्यांचा मोठा प्रॉब्लेम मिटतो पहा. असे भिजायला टाकू पाच ते सहा सहा. जसे तुमचे सदस्य असतील त्याप्रमाणे तुम्ही हे कमी जास्त करू शकता पहा. भिजलेत पहा हे चांगले, अंजीर तर चांगले टम्म फुगलेत पहा. आता हे जे आहे त्याचे आपल्याला सालं काढून घ्यायचे आहेत, भिजलेले आहेत ते सालं, ती निघतात पहा. हे काय हे कसे पांढरे शुभ्र झाले, याच्यामध्ये टाकले असते तर ते काळपट झाले असते. आता याचे संपूर्ण सगळ्यांची साल काढून घ्यायची आपल्याला. बदामाची घ्यायची आहे, पिस्त्याची घ्यायची आहे, पुन्हा अक्रोडची पण साल काढून घ्यायची. साल काढून घेतली पहा आपण, ब जेवढी निघेल तेवढी, म्हणजे बऱ्याच प्रमाणात निघती साल. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे पहा. हे धुवून टाक, पाणी टाकून देऊ आपण. स्मूदी तर तुम्ही वेगवेगळ्या पण करत असाल कधी, पण अशी पण एकदा करून बघा. आणि कुठल्याही उपवासाला चालते, एकादशीला चालते, महाशिवरात्र आहे, पुन्हा तुम्हाला कुठलेही मधले आदले उपवास असतील तर अशी स्मूदी केली तर उपवासाचा जो थकवा आहे तो याने येत नाही पहा. एनर्जी भरपूर आहे, त्याच्यामुळे उत्साही वाटतं एकदम. उपवास धरल्याचं थकवा येत नाही आपल्याला.
आणि काहींना तेलकट अजिबात जमत नाही, त्यांच्यासाठी तरी वरदानच आहे. किंवा काही लोक उपवासाला एक वेळ तिखट खातात, मग एक वेळ असं गोड स्मूदी जर खाल्ली तर एक वेळ तिखटाचं पण त्यांचं व्रत होऊन जातं. मग घातले मिक्सरमध्ये आपण, त्यात एकदा असेच कोरडे ते काढून घेऊ आपण, थोडेसे फिरून घ्यायचे आहे. त्याच्या अगोदर आपण त्याच्यामध्ये विलायची टाकू. विलायची टाकायलाच हवी पहा, फार मस्त स्वाद येतो त्याचा. आणि मी गार्निशला काही टाकलेलं नाही, कारण आपण याच्यामध्ये सगळेच पदार्थ टाकलेले आहेत. वरतून गार्निश वगैरे काही केलेलं नाही मी त्या ह्याच्यामध्ये ग्लासामध्ये टाकल्यानंतर. तर मी तो केळी घेतलेली आहे. तुम्ही सदस्य जास्त असेल तर दोन केळी घेऊ शकता किंवा तुम्ही पपई पण वापरू शकता किंवा सफरचंद पण वापरू शकता, पण कुठलं तरी एकच वापरा. सगळे मिक्स हे फळं करू नका तुम्ही, कुठलीच चव लागत नाही मग त्याच्यामुळे. किंवा नासपती घेऊ शकता, असे पदार्थ तुम्ही याच्यामध्ये फळं घेऊ शकता पहा वेगवेगळे. अगोदर आपण तसंच ते थोडं भरडा करून घेऊ, अर्धवट होऊन जातात मग ते बरंचसं बारीक झालेलं असतं. आता याच्यामध्ये आपण सुरुवातीला अर्धा ग्लास दूध टाकू. शक्यतो गाईचं दूध आहे, गाईचं दूधच वापरलेलं चांगलं असतं, त्याच्यामुळे आम्ही तेच वापरतो. टाकून द्यायचं आहे केळी. तर आमच्याकडे मेंबर्स कमी आहेत, त्याच्यामुळे मी एकच केळी टाकलेलं आहे. जास्त असेल तुम्ही जास्त टाकू शकता. आणि गोडीसाठी काही टाकायची गरज नाही लागत पाहिजे, आणि भरपूर गोड होतं आणि थोडासा मध आपण नंतर टाकणार आहे, त्याच्यामुळे गोडीचा काही प्रॉब्लेम येत नाही. झालं पहा बारीक, ते एकदम बारीक झालं आहे चांगलं. आता आपल्याला किती पातळ करायचे आहे स्मूदी आपल्यावर अवलंबून आहे. दूधच टाकायचं आहे, शक्यतो पाणी नका वापरू, मी दूधच वापरलेलं आहे इथं. अतिशय डिलिशियस अशी स्वीट डिश तयार होते पहा ही. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मध टाकू. मी थोडंसं अजून दूध टाकले पहा, आपल्याला ग्लासात टाकल्यानंतर पिता येईल मग ती. चमच्याने खायची असेल तर घट्ट ठेवायची थोडी. अर्धा अर्धा ग्लास जरी घेतली ना मेंबरनी घरातल्या तरी पोट भरल्यासारखं वाटतं. आता आपण याच्यामध्ये मध टाकणार आहे पहा थोडा.
मध हा चांगल्या प्रतीचा आहे. एक दीड एक चमचा टाकू आपण, त्याला गोडीचा काही प्रॉब्लेम येत नाही, कारण गोड पदार्थ त्याच्यामध्ये बरेचसे आहे, त्याच्यामुळे गोड लागते स्मूदी एकदम. डायबिटीसवाल्यांनी मध टाळला तरी चालेल, काही हरकत नाही. डायबिटीस ज्यांना आहे त्यांनी मध नाही वापरला तरी चालेल, तशी पुष्कळ गोड लागते ती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला ते सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. गार्निशला मी काही टाकलेलं नाही, कारण आपण त्याच्यामध्ये सगळं टाकलेलं आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असे एकदा स्मूदी करून पहा.